श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल त्या क्षणापासून तुमच्यावर स्वामींची कृपादृष्टी आली आहे आणि तुम्हाला ते सर्व काही चमत्कार प्राप्त होणार आहेत याची खात्री तुमच्या मनाला मिळणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत या रात्रीतून चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, बाळा, विचार करणे थांबव, काळजी करणे थांबव. तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर मग न डगमगता पुढे चालत राहा. थांबू नकोस, कारण आता तुझ्या कार्यात ती वेगवान गती तुला प्राप्त होणार आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुझे कल्याण करणार आहे. आजपर्यंत तुम्ही मागत असलेले ते आता तुमच्या मार्गात येणार आहे. त्यात तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे जी तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्याकडे विनंती केली आहे. आता त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. जेव्हा ती आनंदाची बातमी तुमच्या घरी येणार आहे तेव्हा तुम्ही पूर्ण संपूर्ण कुटुंब आनंदाने उत्साहाने भरून याल. तुम्ही देवाचे प्रत्यक्ष अनुभव करणार आहात, कारण तुमचा विश्वास अधिक बसणार आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, विश्वास बसणार आहे. आजपर्यंत तुम्ही माझी सेवा करत आहात आणि मनापासून मला आपल्या अंतःकरणात ठेवले आहे, तेव्हा आता अधिकच तुम्ही उत्साहाने परिपूर्ण होणार आहात, कारण ही इच्छा तुमच्या घरात संपूर्ण कुटुंबात ती आनंदाची बातमी लवकरच येणार आहे. देव म्हणतात, मी कृपाळू आहे, दयाळू आहे, याचा अनुभव तुम्हाला आता लवकरच येणार आहे. माझ्याकडे येताना कधीही मनात शंका ठेवू नका, कारण मी चमत्कारांचा देव आहे. माझ्याकडे येताना शंका मनात ठेवून येऊ नका, कारण तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला देव तत्परतेने देऊ इच्छितात. जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट कर. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर कल्याणकारी आहे. तुम्ही ज्या काही शंका घेता त्या सर्व काही या रात्रीतून नष्ट होतील असे आशीर्वाद मी तुम्हाला देऊ इच्छितो. आता असे काही योग बनणार आहेत ज्यामध्ये तुम्ही ते सर्व काही करू शकाल ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुमचे प्रयत्न सफलतापूर्वक पूर्ण होतील हा माझा आशीर्वाद. स्वामी म्हणतात, आजपर्यंत तुमच्या काही नात्यांनी तुमच्यासोबत खूप काही छळ केला आहे, तुम्हाला खूप काही खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आता परिस्थिती उलट होणार आहे. आता ते तुमच्यासमोर नतमस्तक होणार आहेत. ज्यांनी तुम्हाला खूप काही त्रास दिला आहे ते आता पश्चाताप करणार आहेत. बाळा, माझी दृष्टी सर्वकडे आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हाही मी तुम्हाला पाहत आहे आणि कोणी तुमचा छळ करत आहे तेव्हाही मी तुम्हाला पाहत आहे. मी तुमचा देव आहे हे विसरू नका. माझे चमत्कार तुमच्यासाठी येत आहेत. तुमच्या आयुष्यात ते चुकीचे लोक आजपर्यंत खूप काही ढवळाढवळ करत होते हे देखील मी पाहत आहे. बाळा, आता तुला त्यापासून लांब करणारे आशीर्वाद मी देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मनातील शंकांना दूर कर, कारण तुझा ज्याप्रमाणे आतापर्यंत छळ झाला आहे आणि ज्यांनी तुझा तमाशा पाहिला आहे आणि त्यात आनंद प्राप्त केला आहे ते आता पश्चाताप करून तुझ्याकडे येणार आहेत, तुझी माफी मागणार आहेत. बाळा, विसरू नको, देव सर्व दृष्टीने तुझ्याकडे पाहत आहे. तू केलेले चांगले कर्मही देव पाहत आहे आणि तू जे काही आजपर्यंत सहन केले आहे त्या चुकीच्या लोकांकडून तुला जो काही त्रास सहन करावा लागलेला आहे त्याचा आता अंत होणार आहे. या रात्रीतून माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक येणार आहेत. तेव्हा आता विसरू नको की ते लोक ज्यांनी त्यावेळेस तुझ्या खूप काही गोष्टींचा फायदा उचलला आहे, तुझे अधिकार हिरावून घेतले आहेत, आता ते सर्व काही तुला प्रामाणिकपणे परत देणार आहेत बाळा. कारण असे काही मी करणार आहे ज्यामुळे त्यांना नतमस्तक व्हावे लागेल, तुझे अधिकारही तुला परत करावे लागेल.
स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला माझ्यावर विश्वास आहे तर ऐक, आज तुझ्या चिंतेची शेवटची रात्र ठरेल, कारण उद्या जेव्हा सकाळी तू उठशील तेव्हा तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप काही आनंदाचे येत आहेत. ज्या लोकांनी तुला दुखवले होते ते आता पश्चाताप करत आहेत. त्यांच्या सर्व काही गरजा देवाने भागवूनही त्यांनी तुझ्यासोबत जे चुकीचे केले आहे ते देवांनी पाहिले आहे. आता तू चिंता करू नकोस. जे चुकीचे झाले होते त्याची दुरुस्ती देव तुला न्याय करून देणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू अशा हंगामात आता प्रवेश करणार आहे ज्या ठिकाणी तुम्ही आता त्या उंबरठ्यावर उभे आहात. आजपर्यंत तुम्ही जे काही सहन केले आहे ते तुमचा खूप काही चुकीचा काळ होता असे मानू नका, कारण त्यामागेही काही दैवी योजना होती जी तुमच्या सामान्य मनाच्या पलीकडे आहे. बाळा, विश्वास ठेव, काही बदल, काही परिवर्तन असे होणार आहेत ज्यामुळे तुम्ही हवे असलेले आशीर्वाद, चमत्कार प्राप्त करणार आहात. तुम्ही मागील काळात ज्या अधिकारांना गमावून बसला होतात ते सर्व काही तुम्हाला मान, सन्मान आणि आशीर्वादासह प्राप्त होतील. देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहे. देव तुमच्या दिशेने न्याय पाठवत आहे. तुम्ही जर ते स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर या रात्रीतूनही तुमच्यासाठी असे काही परिवर्तन तुम्हाला दिसून येईल जे तुमच्यासाठी लाभकारी आणि उन्नतीकारक ठरणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी प्रतीक्षा समाप्त करण्यात येत आहे. तू आता त्या सुखाच्या आणि खूप आनंदाच्या प्रवासात पुढे चालत राहा, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन तुला सुख, आनंद, प्रगती, वैभव आणि आनंद प्राप्त करून देणारे आहे. देव म्हणतात, बाळा, उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्ही आनंदी मनाने देवाचे ध्यान करा, कारण तुमच्यासाठी ती आनंदाची बातमी येत आहे. स्वामी म्हणतात, जो कोणी माझ्याकडे खूप काही आर्थिक समस्येने ग्रस्त असून माझ्याकडे ते सर्व काही आशीर्वाद मागत आहे त्याच्या दिशेने मी त्याची गरिबी जाळून टाकेल. त्याच्यासाठी माझे आशीर्वाद आर्थिक प्रगती आणि उन्नतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहेत. देव म्हणतात, त्यासोबत माझा एक मोठा आर्थिक चमत्कार होणार आहे. त्याला तो लवकरच प्राप्त होऊन त्याच्या सर्व काही दशा बदलून जाणार आहे. आजपर्यंत त्याने खूप काही कष्टाने दिवस काढले आहेत. काही गरजा अशा होत्या की त्या भागवताना सुद्धा त्याला त्रास व्हायचा, हे मी पाहिले आहे. पण आता इथून पुढे त्याच्यासाठी आर्थिक समस्या राहणार नाहीत. माझे आशीर्वाद त्याच्यासाठी सुख, संपत्ती आणि वैभवाने परिपूर्ण करणारे असतील. तुम्ही ज्या सुखाच्या शोधात भटकत आहात ते सुख आता चालून तुमच्या दारापर्यंत येणार आहे. तुम्हाला एक संधी देण्यात येत आहे. देव तुमच्यासाठी काही योजना करत आहेत. त्या योजना प्राप्त करण्यासाठी तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवली पाहिजे. तुमच्या दिशेने चमत्कार नक्कीच होतील. यावर ज्यांचा कुणाचा स्वामी भक्तांचा विश्वास आहे त्यांना नक्कीच ते आशीर्वाद प्राप्त होऊन त्यांचे नशीब परिवर्तन होणार आहे. आज रात्रीतून स्वामी त्यांचा भाग्योदय करू इच्छितात, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर हा संदेश इथपर्यंत ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, कारण स्वामीदेव तुमच्या जीवनातून त्या लोकांना काढून टाकत आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला आनंद आणि उत्साह आणि खूप काही प्रगती देत आहेत. ती मनापासून स्वीकार करा. जे कोणी आशीर्वाद मनापासून स्वीकार करतात त्यांच्यावरच देवांची कृपा निरंतर होते, कारण तुमचा विश्वास तितकाच असला पाहिजे, श्रद्धा तितकीच असली पाहिजे. तेव्हा स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा, स्वामींच्या नामावर प्रेम करा. स्वामीदेव तुमच्या जीवनात कधीही कुठलीही कमतरता भासू देणार नाही. स्वामींच्या आशीर्वादाची ज्यांना गरज आहे त्यांनी लिहा, स्वामी मला तुमच्या आशीर्वादांची गरज आहे. आणि बघा, लवकरच तुमच्या आयुष्यात तो चमत्कार घडेल जे तुम्ही आकर्षित करू इच्छिता. स्वामीदेव सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.